बरं व्यासपीठावर उतरताना उतर नेमकं काय झालं काय झालं पोलीस होता तेच मला माहिती नाही तो समोर आला तो आडवा हो आला तो अंगावर मी पडलो असतो त्याला बाजूला खाली उतरलो नाही कांशेला दिसतय तुम्ही आता ते कसं काय करता कान्सिलत मारण्याचा प्रकार कसा असतो आणि हा दिसण्याचा प्रकार का तुम्ही मारहाण करण्याचं मारहाण करताना तुम्ही बघा ना तेव्हा अंगावर पडलं ना माझ्या मी त्याला ढकललंय तुम्ही मारहाण केली की नाही मारहाण करायचं घटना तुमच्या मी नाही तुमचा संबंधच बघायचं ते योग्य ते काय झालं म्हणताय व्हिडिओ नाराज होते नाव नाही कोणते लोक म्हणून नाराज झाला पोलिसांवर आणि त्या राष्ट्रवादीच्या पदाधिकारीवर नाराज होण्याचं कारण काय म्हणजे प्रशासनावर विषय झाला पाहिजे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टू डेव्ह्यू सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा